मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आजचा आपला टॉपिक आहे. आज आपण तो साजरा केला. तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. कोणापासून? इंग्रजापासून आपला देश स्वतंत्र झाला. कधी? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला, परंतु आपला मराठवाडा स्वतंत्र झालेला नव्हता. आपला मराठवाडा हा निजामाच्या अधीन होता. कोणाच्या? निजाम. जे आपल्या मराठवाड्याचे सात आठ जिल्हे आहेत, तर ते जिल्हे एक औरंगाबाद विभाग होता निजामाचा, हैदराबादचा. त्या विभागामध्ये आपले हे जे जिल्हे होते ते निजामाच्या आपण अंडरमध्ये होतो. जवळपास पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी सरदार वल्लभभाई पटेल आपल्या देशाचे पहिले गृहमंत्री, त्यांनी भारताची तर फाळणी बघितलेलीच होती, कारण भारताची फाळणी ही धार्मिक आधारावर झालेली आहे. ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस आपल्या देशामध्ये जवळपास पाचशे बावन्न प्लस स्थानिक संस्थानिक होतं. किती? पाचशे बावन्न प्लस. आणि ह्या संस्थांना असं सांगण्यात आलेलं होतं की तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, एकतर तुम्ही भारतामध्ये सामील व्हा किंवा एकतर तुम्ही पाकिस्तानमध्ये सामील व्हा, किंवा जर तुम्हाला इंडिपेंडंट राहायचं असेल तर तुम्ही स्वतंत्र पण राहू शकता. असे त्या भारतीय स्थानिक संस्थानांना सांगण्यात आलेलं होतं. मग भारताचा तर तुकडा, भारताचे दोन तुकडे भारताची इच्छा नसताना पण झालेले होते धार्मिक आधारावर. हिंदू आणि मुस्लिम या दोन धार्मिक आधारावर तुकडे झाले ना भारताचे. मग हे पाचशे बावन्न प प्लस स्थानिक संस्थान होतं, काही इथं होते, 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 काही इथं होते. मग विचार करा, एकतर भारतापासून हा भाग तुटला, जो बंगालचा पूर्वी भाग आहे, पूर्वी बंगाल, तो भारतापासून तुटला, कारण मुस्लिम मेजॉरिटी त्या ठिकाणी जास्त होती, म्हणून त्या ठिकाणी तो भाग पाकिस्तानला देण्यात आला, तो झाला पूर्व पाकिस्तान. आणि इकडचा भाग हा भारतापासून तुटला, तो होता पश्चिम पाकिस्तान.
बरोबर. मग जर आपल्या देशाचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल हे जर नसते आणि कुठल्या गृहमंत्र्यांना जर विचार केला नसता ह्या संस्थानाचा, तर हे बघा, हे ठिकाण पाकिस्तान झालं असतं, हा व्यक्ती पाकिस्तानमध्ये गेला असता, बरोबर. हैदराबाद म्हणजे हैदराबाद हे भारताचं काय होतं? पोट. पटेलांनी म्हणलेलं आहे बघा की हैदराबाद हे भारताचं, कारण भारताच्या सेंटरमध्येच आहे ना हैदराबाद. आणि जर भारतामध्ये हैदराबाद नसता, म्हणजे माणसाच्या शरीरापासून जर त्याचं पोटच नसेल तर ते शरीर काय कामाचं रे, बरोबर आहे का नाही? म्हणून हैदराबाद भारतामध्ये सामील होणं भारतासाठी खूप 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 महत्त्वाचं होतं. काश्मीरचा मुद्दा ठीक आहे, काश्मीर आपण कसं बसं ते वरचा टोक आहे, काश्मीरचा आपण सॉल्व्ह केला असतं, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा भारतापुढं इथला निजामाचा होता. म्हणून पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देश स्वतंत्र झाला, परंतु सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्यामुळं पाचशे बावन्न प्लस जी संस्थानिक आहेत, तर देश स्वतंत्र होण्याच्या पूर्वी पाचशे एकोणपन्नास प्लस संस्थानिक त्यांनी काय केले, भारतामध्ये विलीन करून घेतले. उरले किती? तीन. आणि या तीनमध्ये एक होता इकडं काश्मीरचा, एक होता जुनागडचा आणि हा होता हैदराबाद निजाम मीर उस्मान अली, जो निजाम होता मीर उस्मान अली. मग ह्या सगळ्या संस्थानिकांना सूट देण्यात आली होती की तुम्ही एकतर भारत जावा किंवा एकतर पाकिस्तान जावा, आणि जर तुम्हाला दोन्ही देशामध्ये जायचं नसेल तर इंडिपेंडंट राहा. मग त्यावर काश्मीर जो आहे, काश्मीरमध्ये मुस्लिम आबादी जास्त, परंतु तिथला राजा हा हिंदू होता, त्याचं नाव हरिसिंह, बरोबर. तसंच निजामाच्या ठिकाणी इथं हैदराबादमध्ये संख्या समप्रमाणात मुस्लिम प्लस हिंदू, परंतु राज्य कोणाचं? निजामाचं, बरोबर आहे का नाही? मग निजाम काय म्हणायला लागला की मला भारतात जायचं नाही आणि मला पाकिस्तानमध्ये पण जायचं नाही, मला स्वतंत्र राहायचं आहे.
तुर्किस्तान नाही म्हणला होता स्वतःच.
स्वतंत्र राहायचंय. परंतु भारताला माहीत होतं पूर्णपणे की बाबा हा पाकिस्तानच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, बरोबर. मग ह्याच निजामानं काय केलं होतं, हो का, हा जो पाकिस्तान देश आहे त्या पाकिस्तानला वीस करोड त्या काळामध्ये वीस करोड रुपयाचं लोन जाहीर केलेलं होतं. आणि भारत सरकारला दिसून येत होतं की ह्याचा कल कुणीकडे आहे, ह्याचा पूर्णपणे कल हा पाकिस्तानकडे जाण्याचा आहे, हा शंभर टक्के पाकिस्तानमध्ये जाणार, हे भारताला पूर्वकल्पना आलेलीच होती. मग ह्याच्यावर भारत सरकारनं काय केलं, दोन तीन वेळेस व्यवस्थित हैदराबादच्या निजामाला सांग समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु निजाम समजण्याच्या मानसिकतेवर नव्हता. निजामाचं काही सैनिक होतं, त्याला रजाकार म्हणतात. त्या रजाकाराला निजामानं चक्क आदेश दिलेले होते की इथली जी हिंदू जनसंख्या आहे त्याच्यावर ते रजाकार जुलूम करायचे.
धर्म.
ह्याच्यावर जे काँग्रेसी नेते आहेत, श्रॉफ असतील, स्वामी रामानंद तीर्थ असतील, असेही काँग्रेसी नेते भारतामध्ये हे भाग जो आहे हे भाग भारतामध्ये विलीन करण्यासाठी ते खूप झटपटत होते. परंतु हा निजाम त्याच्या काही मानसिकतेवर नव्हतं की त्याला भारतामध्ये यायचं, त्याला पाकिस्तानमध्ये जायचं होतं. शेवटी शेवटी तो पाकिस्तान जाण्याच्या दिशेने होता. परंतु जनता जनतेचा कल भारताकडे, निजामाचा कल पाकिस्तानकडे. हे बघा इथं कसं झालं रे, जुनागडला जनमत झालं, लोकसंख्या भारताच्या बाजूने आली, जुनागड भारतामध्ये आला. काश्मीरचा मुद्दा ते तर आपण नंतर बघूच, परंतु हैदराबादमध्ये निजामाला सांगून पण काही अर्थ होत नव्हता. आणि निजाम म्हणजे त्या काळी जगामध्ये सगळ्यात जास्त श्रीमंत असलेला व्यक्ती होता, श्रीमंत व्यक्तीपैकी एक व्यक्ती. श्रीमंत पण तेवढाच आणि चिंगूस पण तेवढाच. हा माणूस स्वतःचा खर्च भागवण्यासाठी टोप्या शिवायचा आणि टोप्या शिवून स्वतःचा खर्च भागवायचा. एकदा अंगावर घातलेला कपडा जोपर्यंत फाटत नाही तोपर्यंत तो तोच घालत राहायचा. श्रीमंत तितका परंतु कंजूस पण तितकाच. मग भारत सरकारने भरपूर प्रयत्न केले, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, निजामाला काही आश्वासनं दिली. अशी आश्वासनं दिली की बाबा तू भारतामध्ये विलीन कर, तुला आम्ही भरपूर काय देऊ, विशेष सवलती देऊ. कसा होता जम्मू काश्मीरला विशेष राज्याचा दर्जा आर्टिकल तीनशे सत्तरनुसार, तसं भरपूर भारत सरकार सांगायला लागलं होतं, परंतु निजाम काय ऐकत नव्हता.
निजाम काही ऐकण्याच्या मार्गावर नव्हता. आणि हे बघा, हे हैदराबाद जे आहे ह्याच्यामध्ये आपला मराठवाडा सात आठ जिल्हे आपले आले छत्रपती संभाजीनगरमधले. मग जर निजाम हा पाकिस्तानमध्ये गेला असता आणि हा भाग पाकिस्तानमध्ये जर सामील झाला असता तर पाकिस्तान जो आज भारत आहे, ज्या आज भारताची जी पॉवर आहे ती पॉवर आज पाकिस्तानची राहिली असती. कशी राहिली असती रे? हे बघा, इथं पाकिस्तान, बरोबर, इथं परत पाकिस्तान, बरोबर, आणि परत हो का इथला भाग कोणता आहे? पाकिस्तान. कारण बांगलादेश नंतर झालेला आहे ना, पाकिस्तानचाच तो भाग होता ना अगोदर. मग हे बघा, इथं पाकिस्तान, इथं पाकिस्तान, प्रत्यक्षात पाकिस्तानच्या कंट्रोलमध्ये भारत आला असता. भारतालाच भारतामध्ये जायचं म्हणलं तर पाकिस्तानची परमिशन घ्यायला लाग लागली जायची. कसं? हे बघा, हे जर भाग पाकिस्तानच्या हातामध्ये आला इकडचा एवढा, खाली कोणता भाग आहे? भारताचा भाग आहे. मग जर भारताला दिल्लीवरून खाली जर समजा चेन्नईला वगैरे जायचं असेल, मध्ये कोणता देश येतो? आला असता का नाही? कोणाची परमिशन घ्यावी लागली असती? मग त्याच्यामुळं भारत सरकारला हा भाग खूप महत्त्वाचा वाटायचा आणि तो खूप महत्त्वाचा भाग होता, कारण ते आपल्या शरीराचं जसं पोट असतं ते तसं पोट होतं. पोटच नसेल तर बाकी शरीराचा काय काम आहे? डोळे कार्य करू शकतील का? हात काय कार्य करू शकेल का? बुद्धी कार्य करू शकेल का? कारण जे अन्न तुम्हाला स्टोअर करायचे, जिथून तुमचं सगळं शरीराचं व्यवस्थित चालणार आहे, शरीराला जिथून ऊर्जा मिळणार आहे, तेच भाग जर नसेल तर ते शरीर मृत समजलं जाईल, बरोबर. मग आज जे भारीक भारत आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे, आर्थिकदृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या असेल किंवा आंतरराष्ट्रीयमध्ये आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये आर्मी पॉवर असेल, ही जी भारताचा आज दबदबा बनलेला आहे तो दबदबा आज भारताचा नसता. आणि तुम्ही मी मी जे तुम्हाला लेक्चर देते मी पाकिस्तानमध्ये असतो, बरोबर आहे का नाही? आपण भारतामध्ये असतो का? आपला पूर्ण लातूर जिल्हाच पाकिस्तानमध्ये असता ना. म्हणून काय झालं, आपल्या इथल्या लोकांनी भारतामध्ये विलीन होण्यासाठी अथक प्रयत्न केले, आंदोलनं केले आणि त्याचाच परिणाम म्हणून नऊ सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला गव्हर्मेंट ऑफ इंडिया, भारत सरकारनं भारताची जी पोलीस आहे ती पोलीस कुठं पाठवली? हैदराबादामध्ये. जी हैदराबादचं निजाम आहे त्या हैदराबादमध्ये भारताची पोलीस उतरवली आणि त्या ऑपरेशनला नाव देऊन टाकलं ऑपरेशन पोलो. काय रे? Operation polo.
जवळपास चार ते पाच दिवसाच्या आतच निजाम घुटण्यावर आला आणि सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला खऱ्या अर्थानं ह्या मराठवाड्याला निजामापासून मुक्ती मिळून हा मराठवाडा भारतामध्ये विलीन झाला. ही एक अशी झाली एक दोन मिनिटाची ही स्टोरी. ह्याला जर व्यवस्थित शिकवायचं म्हणलं तर आपण तर ते क्लासमध्ये बघणारच आहे, बरोबर? आपल्याला काश्मीर बघायचं आहे, हैदराबाद बघायचं आहे, जुनागड बघायचं आहे. भारताच्या भाग एक कलम किती? भाग एक कलम किती रोहन?